दोन वर्षे होऊनही मंजूर काम न करणाऱ्या वीज वितरण कंपनी विरोधात करमाळा तालुक्यातील केम येथील ग्रामपंचायत तसेच सर्व ग्रामस्थांनी दंड थोपटले असून जोपर्यंत हे काम पूर्ण होत नाही तोपर्यंत आमरण उपोषण करणार असल्याचे आज पहिल्या दिवशी जेऊर सबस्टेशनच्या पुढे उपोषणादरम्यान उपोषणकर्त्यांनी सांगितले. या उपोषणास पाठिंबा म्हणून केम गाव कडकडीत बंद पाळून व्यापाऱ्यांनी प्रतिसाद दिला. त्याचबरोबर उपोषणस्थळी वीज वितरण कंपनीचे कर्मचारी आले असता त्यांना आपल्या प्रश्नांनी उपोषणकर्त्यांनी अडचणीत आणल्याचे दिसून आले. यावेळी उपोषणकर्त्यांच्या प्रश्नांना उत्तरे देताना अधिकाऱ्यांची दमछाक झालेली दिसून आली. आम्ही गेल्या चार पाच वर्षापासून जे प्रयत्न केले आहेत त्याची कागदपत्रे तसेच निवेदने आपणास दाखवतो.
आणि हा डीपीआर सबमिट आहे, ह्याचं पण पत्र ऐका.
आपण देखील आमच्या मागणीस काय मान दिला व आमची मागणी कशा पद्धतीने पुढे
डीपीआर सबमिट आहे.
हे हा डीपीआर कोणाचा असतो?
रेटली ते सांगावे, ते सर्व ग्रामस्थांपुढे सांगावे अशी मागणी यावेळी वीज वितरण कंपनीच्या कर्मचाऱ्यांकडे ग्रामस्थांद्वारे करण्यात आली.
आमचा डीपीआर नाही, म्हणजे याच्या याच्यासाठी म्हणजे बेसाठी बेसाठी मी मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, बेसाठी तुम्ही कोणाशी चर्चा करायला पाहिजे तर तुम्ही मुख्य अभियंत्यांशी एकदा चर्चा करा. आमचे मुख्य अभियंता बारामतीचे सांगतो.
ठीक आहे, येऊ दे मग त्यांच्याशी चर्चा करून सोडू
नाही नाही
घेऊ चर्चा करू
उपोषण.
हो असं नाही, येऊ द्या.
त्यांच्याबरोबर.
आता काय करता आम्ही?
आता
बरं साहेब, ऐकून घ्या.
ऐका साहेब, ऐका ऐका, आम्ही ह्या टोकाला का आलो सांगा बघू.
नाही नाही हां
आम्ही ह्या टोक आज आठ वर्ष झालं आम्ही तुमच्यावर कोऑपरेट करतोय.
या टोकाला का आलो ही सांगा.
हम्म.
आठ वर्ष झालं तुमच्या सहकार्याने आम्ही प्रस्ताव पुढे पाठवतोय.
हम्म.
गेले दोन वर्ष झालं टेंडर मंजूर आहे वगैरे आम्हाला कळतंय तुमच्याकडूनच.
हम्म. हम्म.
आम्ही काय कुठं कागद हुडकाय गेलो नाही, पण आम्हाला कळतंय की हे काम मंजूर आहे, टेंडर झालंय.
हम्म.
दोन वर्ष झालं आम्ही तुमच्याशी कन्सल्ट करतोय, का काम झालं नाही?
नाही आता ते तेही सांगतो.
बरं ठीक आहे, त्या दोन वर्षात आम्ही बेची पण मागणी केली.
हां
ह्या दोन वर्षात बेसाठी काय प्रयत्न केले तुमच्या ऑफिसनं?
तुम्ही काय केले सांगा प्रयत्न आता.
नाही, आमच्या आमच्याकडनं आम्ही दोनदा
मला दाखवता पत्रव्यवहार,
हे दाखवा पत्र.
रिक्वायरमेंट पाठवल्या त्याला.
दोन वर्षात तुम्ही पत्र व्यवहार केलेला दाखवा आम्हाला.
पत्रव्यवहार दाखवता.
ते नाही, हे
दोन वर्षात
बेचा तुम्ही
हां
आम्ही तुम्हाला डायरेक्ट आम्हाला पत्र नको, फक्त दाखवा तुम्ही पत्रव्यवहार काय केला बेसाठी केमच्या.
पत्र व्यवहार केलेला दाखवा, ते दाखवा पत्र आम्हाला.
नाही, तुम्ही तुम्ही सांगायचे मला मंजूर आहे म्हणून. बरं ठीक आहे. हे आमच्या अधीक्षक अभियंत्यांनी आमच्या मुख्य अभियंत्यांनी लिहिलं आहे की हो हो की हे आर डी एस एस योजनेअंतर्गत हे प्रस्तावित आहे म्हणून.
हा बरोबर आहे, त्याची कॉपी तुम्हाला दिली आहे. हम्म.
तुम्ही बेचं विचारताय मला, हे आठ किलोमीटर तेहतीस केवीचे काम हा आर डी एस एस योजनेअंतर्गत निविदा मुख्य कार्यालयाने प्रसिद्ध केलेली आहे.
हा
हे हे लाईनचं काम म्हणतोय आपण.
हा हा हम्म.
म्हणजे मला मला थोडं कन्फ्यूज होत आहे, आपण बेचं बोलतोय का लाईनचं बोलतोय ते एक
ठीक आहे ना. बर,
आता दोन्ही असलं तर सुरळीत
म्हणजे
आम्ही सर्वच बघणार आहे,
होणार आहे सर.
आम्ही
सगळंच बोलतोय आम्ही.
ऐका दोन मिनिट सर.
आमचं काम काय, आम्हाला अपेक्षा काय, सेपरेट बे विथ लाईन, केमचा विनाखंडित वीज पुरवठा व्हावा ह्यासाठी आम्ही तुमच्याकडे नेहमीच येतोय.
हां हो बरोबर आहे. हो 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 ते नाही तर ते हो हो तेच तेच मी सांगतो.
नुसती आमची लाईनची मागणी होती असं नाही, बेची पण मागणी होती. तर तुम्ही जे म्हणताय की बेसाठी आम्ही प्रयत्न केलाय, तो दाखवा काय प्रयत्न केला.
तेच हां ते आता म्हणजे आता याच्यात याच्यात बघा, हे जे मी जे तुम्हाला लिहून देतो ना, केम सबस्टेशनसाठी वरिष्ठ
हा ठीक आहे, घ्या घ्या तुमच्या
स्वतंत्र मागणी केलेली असून
कार्यालयास केलेली असून वरिष्ठ कार्यालयाने देखील स्वतंत्र बे मिळवण्याची मागणी केलेली आहे.
किती तारखेचं पत्र आहे बघ.
आता वरिष्ठ कार्यालयाचं दोन हजार एकवीसचं पण एक पत्र आहे आणि आत्ता हे जे आहे ना तुमच्या याच्यानंतर त्याच्यानंतर पण हे अठरा सहाचं पुन्हा एकदाचं पत्र आहे.
याची प्रत पाहिजे तर मी तुम्हाला देतो लगेच काढून देतो.
तारीख बोल.
नाही, हे आज आज मी तुम्हाला देतोय हो.
हा, तेच ना, आज आज द्यायला लागलं असं
त्यांनी म्हणले आम्हाला
नाही नाही, त्यांच्या
तुम्ही.
जुनं आहे काही.
आज
वतीनं लेखी द्यायला लागले ते हे
आज द्यायला लागले
हो, आज मी देतोय हो की बाबा
आजच्या तारखेचं आहे. लिखित द्यायला लागले उपोषणासाठी.
त्यांनी.
वरिष्ठ वरिष्ठ कार्यालयाने दोन हजार एकवीसमध्ये पण एक पाठवलं होतं बेच्या रिक्वायरमेंटचं.
आपण पत्र दिलेलं वाचलं सुद्धा नाही.
हा,
हां, त्याच टाईपचं पत्र आता पुन्हा एकदा हे अठरा सहा दोन हजार पंचवीसला पुन्हा एकदा पाठवलं.
अठरा सहाला, एकवीस नंतर अठरा सहा डायरेक्ट,
हो, हे आता मग सर हे बघा त्याच्या ऐका ना, ऐका हो य हो य त्याच्या त्याच्यामध्ये
बरोबर आहे की नाही? नाही, मी म्हणतो ती बरोबर आहे का? एकवीस नंतर अठरा सहा पंचवीस, हे अठरा सहा म्हणजे आम्ही आंदोलन नोटीस दिल्यावर,
हम्म.
हो ना, आता नाही, त्याच्या आधी त्याच्या आधीचे पत्रव्यवहार हे जे आहेत ना हे तुम्हीच मला दिलेत.
त्याच्या आधी नाही. हा हा ठीक आहे, थांबा बाकीचे पत्र
तुम्ही पत्रव्यवहार काय केला ते दाखवा त्यांना.
बरं का, ज्यावेळेस आमसभेत मी तुम्हाला विचारलं त्यावेळेस तुम्ही काय म्हणला, शेतकरी अडवणूक करतात. आम्ही काय म्हणलं, तुम्हाला येतो शेतकऱ्याला सांगतो, तुम्ही परत टाळाटाळाची उत्तर केली, सहा महिने होईल, वर्ष होईल.
अडवणूक करतात, अडवणूक करतात. नाही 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 नाही
आणि ज्यावेळेस उपोषणात तुम्हाला पत्र दिलं त्यावेळेस तुम्ही परत फोन करायला लागला की बस शेतकऱ्याची मुलाखत घेऊ जाऊ.
अ, स- अ, साहेब समजा लाईन झाली, ऐका दोन मिनिट.
म्हणजे ज्यावेळेस उप- उपोषणाचं पत्र दिलं त्यावेळेस तुम्ही बोलायला लागला.
कोणता? साईदीप, साईदीप एजन्सी,
अगोदर का बोलला नाही तुम्ही?
कुठे कुठे
अगोदर बोलवलं असतं तर आलो असतो ना आम्ही.
साईदीप एजन्सी. एक एक
आबा एक मिनिट साहेब, लाईन झाली
एक जण
हम्म हम्म
पूर्ण केली तुम्ही, समजा आता लाईन झाली तर केम सेपरेट होणार आहे बे झाल्याशिवाय,
लाईन तुम्हाला नाही बे बेची लागेल ना, म्हणजे आता सध्या काय होईल
म्हणजे परत पहिलीच प- परिस्थिती राहणार आहे तुम्ही नाही बे दिला तर.
हा, बे झाल्याशिवाय नाहीच ना पुढची प्रक्रिया,
हो तर बे नाही बेसाठी
साधा हिशोब आहे ना.
पुढची प्रोसिजर होत नाही.
बे बेसाठी ऑलरेडी रिक्वायरमेंट टाकली आहे आणि ते काम महावितरणच्या अखत्यारीतलं नाही आहे
पुन्हा इथले
ना, ते महापारेषणच्या ह्याच्यातलं आहे.
मग त्यांनी दिली ना फिजिबिलिटी आता, मग काम
मग
ऐका साहेब,
कशामुळे
म्हणजे का नाही ना, तिथं काम ऐका ऐका ना, तिथं
ऐका, आम्हाला लाईट कोण पुरवतंय?
आम्ही तुम्हालाच विचारणार ना, महापारेषणला आम्हाला बोलू देतील का जाऊन?
फिजिबिलिटी दिली, तिथं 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 काम कोण करेल? महापारेषणच्या आवारात महावितरण काम नाही करू शकत ना, ते त्यांनाच करायचं.
साहेब, तुम्ही पत्र लिहिलेलं होतं, तुम्ही पत्र लिहिलेलं नाही काय मुख्य अभियंत्याला? हे आम्ही दिलेलं पत्र आहे.
ग्राहक आम्ही तुमचे साहेब
जुनं आहे.
काय बघा त्याचं मुख्य अभियंत्याला तुम्ही काय पत्र व्यवहार केलेला नाही.
ना, त्यांच्याकडे जायचं काय कारण?
मला दाखवा पत्र. तुम्ही कुठं बोल नका आतापर्यंत. सगळ्या दहा लोक आहे ती.
नाही, हा कुठलं कुठलं पत्र म्हणता?
मला सांगा, बेचं तुम्ही पेंडिंग लिहिलेलं, तुम्ही काय पत्र व्यवहार केला ते दाखवा आम्हाला.
हो तर तेच तर मी हे
हे आम्ही लिहिलेलं पत्र आहे एकवीस सालचं,
हा,
मी मी तुम्हाला काय
मुख्य
एकवीस सालचं आहे,
सांगतोय
अभियंत्याला लिहिलेलं पत्र आहे.
अठरा आठ दोन एकवीस.
लडकत साहेब, ते
दाख दाखवा पत्र ते. आणि आम्हाला टेंडरची पण कॉपी द्या, त्या आठ किलोमीटरच्या टेंडरची पण कॉपी द्या.
कोणाची
कोण आहे कॉन्ट्रॅक्टर ते सांगा. त्या कामाचं पण आम्हाला टेंडरची कॉपी पाहिजे,
साईदीपवाल्याला पण बोलवा इकडं.
एस्टिमेट कॉपी पाहिजे ती. आणि ते आम्ही बरोबर त्याच्या नियमातून घेणार.
हे हे एक तेवीस दहा दोन हजार चोवीसचं दोन हजार एकवीसचं एक पत्र आहे,
ती दगड टाकून पुला आम्हाला चालणार नाही. कॉन्क्रीटच्या नियमाप्रमाणे कॉन्क्रीट बांधायचं आणि त्याचं फुटिंग असतं ते पाच फूट आणि वर अर्धा फूट असं
एक्झिक्युटिव्ह इंजिनियरनी लिहिलेलं. हा,
नाही, ऐका ना, ऐका,
कॉन्क्रीटच्या स्लॅब मध्ये टाकावं लागतं पोल.
दोन हजार एकवीसचं एक आहे ना, इकडे वर या.
कॉन्ट्रॅक्टला मुदत मुदत किती, टाइम लाईन किती, वेळ किती दिलाय कॉन्ट्रॅक्टरला?
काय?
जे तुम्ही कॉन्ट्रॅक्ट नेमला साईदीपवाला, त्याला वेळ किती दिली, टाइम लाईन किती दिली?
हां, नाही नाही, हे फ्रीजिंगचा विषय आहे. हे सिंगल लाईन होत नाही तिथं, सिंगल लाईन होत नाही, त्याच्यामुळे फ्रीजिंग करायला लागलं.
पण परत निधी माघारी गेलं परत काय करायचं?
नाही जात ना, नाही जात.
कसं जात नाही.
आता काम
नाही कसा जाता
तुम्हीच म्हणताय तुम्हीच म्हणताय
सुरू केलं ना
तुम्हीच म्हणलाय ते
हा
तुम्ही सर
डिसेंबर महिन्यात
निधी जर ही दुसरीकडे मी
आम्ही,
डिसेंबरला निधी जाईल रिटर्न.
वळवण्यात येईल. तुम्ही सांगताय की मी पंचवीस किलोमीटर लाईन मंजूर केली,
आम्ही काम काम चालू केलंय ना,
झालं.
व्हिडिओ कॉलवर त्या माणसाला बोलायला होता आणि इथं आठ किलोमीटर लाईन करणं होत नाही तुम्हाला.
हे वेगळ्या विषयात आहे.
करमाळा तालुक्यात सगळ्यात जास्त लाईट लाईट बिल भरतंय का केम? आणि केमवर कशामुळे अन्याय करताय तुम्ही?
मी सांगितलं ना, हे काम म्हणजे कुठलीच अडचण नाही आली तर तीन ते चार महिन्यात होतं. मग जशा अडचण येईल तसं होतं.
म्हणजे अडचणी आल्या तर
बरं का साहेब, ऐकून घ्या. आम्ही म्हणत नाही, वर वर सुद्धा आम्हाला डावललं गेलंय केमला. आरडीसीएस खालची योजना काय आहे सांगा बरं मला.
काय?
आरडीसीएसच्या अंडरची योजना काय आहे की ग्रामीण भागामध्ये बे लाईन आणि सबस्टेशन आहे का नाही योजना ती पूर्ण?
नाही नाही.
बऱ्याच बऱ्याच गोष्टीला तशी मंजुरी मिळाली आहे. आपल्याला फक्त लाईनची मंजुरी दिली, बे दिला नाही आणि ट्रान्सफॉर्मर दिला, आपली मागणी असून सुद्धा मंजूर केली नाही.
हा. बे दिला नाही. बे दिल्याशिवाय चालूच होत नाही तर काय करायचं?
वरच्यानी सुद्धा अन्याय केलाय, यांचाच नाही विषय, वर सुद्धा असंच झालंय,
हा.
आरडी
फक्त लाईन दिलाय.
तरी कॉन्ट्रॅक्टरला खासदार साहेब बोलले होते.
आरडीएसएस
यांचं पत्र
चीफ इंजिनियरला सुद्धा दोन वेळा भेटलेलो आहे आम्ही. असं नाही तुमच्याकडे डायरेक्ट आलोय, वरूनच आमच्यावर पण अन्याय झाला.
तुम्ही आबांनी पाठवलंय म्हणलं तरी सुद्धा तुम्ही दखल घेतली नाही त्या दिवशी.
वरूनच डावललं केमला. यांनी तर जास्त अन्याय, दोन वर्ष निष्कारण काम पेंडिंग ठेवलं, काही कारण सांगत नाही, होणार नाही नाही असं नाही बोलले उलट.
साहेब, तुम्ही तीन चार म्हणताय, तीन चार महिने म्हणताय, आम्हाला तर असं कळतं की ते कॉन्ट्रॅक्टर एवढा मोठा आहे, त्यानं जर मनात आणलं तर आठ दिवसात लाईन करेल
आठ दिवसाचं काम आहे ते. लाईन करेल तो.
हा, लय मोठा कॉन्ट्रॅक्टर आहे.
म्हणतेत. आता ही ही बी माहिती आम्हाला.
हे तुम्ही ते कॉन्ट्रॅक्टरची पाठराखण करताय ते तीन चार म्हणजे ते आठ दिवसात काम होऊ शकतं.
तुम्ही तुमच्यावर कशाला येऊन देता साहेब?
तुम्ही दाखवू नका, तुम्ही करून घ्या त्याला.
बोलवा ना त्यांना कॉन्ट्रॅक्टरला, बघू द्या कोण आहे साहेब मला.
बोलवा त्याला इथं.
तुम्ही सांगा ना, दोन वर्ष झाले आक्रमकता कमी होत नसते.
त्या दिवशी त्या दिवशी तुम्ही म्हणत होता ना मी बोलवतो या मिटिंगला, मला म्हणत होता ना, आता बोलवा ना, सगळं गाव आलं इथं, बोलू द्या काय त्याचं म्हणणं आहे ते.
सांग म्हणायचं त्याला गावाला काय सांगायचं.
अहो साहेब,
सगळ्यासमोर सांग म्हणून काय सांगायचंय तुला.
जोपर्यंत काम होत नाही ना साहेब, तोपर्यंत ही आक्रमकता कुणाचीच कमी होणार नाही, ही पण गोष्ट लक्षात ठेवा.
एक एक
आम्ही स्वतः येत होतो सांगायचो साहेबांना तुम्ही कॉन्ट्रॅक्टर बोलवा, आम्ही काय अडचणीत त्याचा ती
अहो दिवसात दहा दहा वेळा लाईट जाते,
काल रात्री दहाला लाईट गेली, आज सकाळी दहा
पण सॉल्व्ह करतो. ती येत नाही, खूप
अजून लाईट नाही.
वाजेपर्यंत
मोठा माणूस आहे म्हणा, ती येत नाही तो
तिथं पिठाच्या
असेल काहीतरी.
खूप मोठा माणूस आहे.
मी म्हणतो
गिरणी त्या
सोपं गोष्ट, तुम्ही
फॉल्ट
आता मोठा
कॉन्ट्रॅक्ट
असते, कारण
माणूस म्हणल्यावर
पाठराखण करता ना मग तुम्ही.
असते, त्याबद्दल आम्हाला ऐकू आम्हालाही वाटतंय की हे कारण काहीतरी असतील त्या मागे, पण किती
पाठराखणच काय केली, दोन वर्ष पाठराखण केली.
महावितरणचं ग्रुप काढून बघा, ते स्क्रीनशॉट येतं सारखं, लाईट कधी येणार, लाईट कधी येणार, सगळे ग्रुपवर मेसेज
दिवस सहन करायचं ह्या गोष्टी, किती दिवस आम्ही सहन करायचं? बरं
बरं साहेब, तुम्ही
तीच आहेत.
ठीक आहे, इंडस्ट्रीजचं आमचं कोणाचं बिल थकीत आहे, आम्ही कुणी असं करतोय का तुम्हाला की तुमच्याकडं आम्ही पैसे नाही भरत आणि तुम्हाला वीज
आल्यावर तुम्हाला म्हणलो होतं का आम्हाला कॉन्ट्रॅक्टरची गाठ घालून घ्या, आम्ही विचारतो त्यांना काय कामाचा अर्थ. दोन वर्ष झाले यांनी बोलवलं नाही. आम्ही गुरुवारी आलो की तुम्ही शनिवारी या, शनिवारी आले की मला बुधवारी या,
मध्ये कंटिन्यू पाऊस होता का त्यावेळेस तर
मागतोय, असं आहे का?
बुधवारी आले की ते कॉन्ट्रॅक्टर येतच नसायचा इथं.
चार दिवस लाईट बंद होती, चार दिवस कंप्लीट.
म्हणूनच ते कॉन्ट्रॅक्टरला फोन लावतो म्हणतो, लावू द्या ना, बोलू
आम्ही आलो की ते कॉन्ट्रॅक्टर गायब, ते मोठा माणूस आहे,
बोला की साहेब बोलायला.
अहो मुळात विजू शेठ,
त्याच्या पाठीमागे दहा काम असते.
काय म्हणतात बघा ते.
कॉन्ट्रॅक्टरला काय करायचं ह्यांच्या हातात आहे, ते अधिकारी
हा
हे आपल्या
आहेत,
काय करायचंय त्यांना?
सगळ्यांच्या समोर सांगतील ना ते काय ते.
त्यानं काय सांगायचं यांना सांगायचं, आपल्याला हे उत्तर देणार आहेत, कॉन्ट्रॅक्टर नाही.
ही कॉन्ट्रॅक्टर म्हणून मेन साहेब बघून घेऊ,
कॉन्ट्रॅक्टर आपल्याला उत्तर द्यायची गरजच नाही, आपल्याला त्याची मागे लागायची गरज नाही.
कॉन्ट्रॅक्टर कसं काम करून घ्यायचं ह्यांच्या हातात आहे ना.
साहेबाबरोबर आपल्याला हे
बस.
तुम्ही ऑर्डर दिल्यावर का निघत नाही? तुम तुम्ही
ब्लॅकलिस्ट
दिले का सांगा
मनातच घे नाही, तुमच्या मनातच नाही की आमची लाईन करायची ना ट्रान्सफॉर्मर करायचा.
टाका त्याला, पेमेंट करायचं नाही करायचं काय त्याच्या हातात आहे ना.
तुमच्या मनात आल्यावर सगळं होतंय, तुमच्या मनात नाही आम्हाला हे करायचं.
बरं साहेब, दोन वर्ष कशामुळे पेंडिंग ठेवलं सांगा ना.
ते फ्रीजिंग फ्रीजिंग करावं.
खरं त्याचं उत्तर मिळालं पाहिजे. दोन वर्ष का पेंडिंग ठेवलं म्हणजे काय?
पडतं.
तुम्ही विषय नका टाळू, मेन मुद्द्याला हात घाला.
साधं काय चार पाच मिनिट साधा किरकोळ ढोबळ विषय.
अहो सेठ, आमची मिटिंग लावा म्हणलो होतो कॉन्ट्रॅक्ट बरोबर. आम्ही यायचो या गुरुवारी म्हणायचं, गुरुवारी कॉन्ट्रॅक्ट आला नाही त्याच्या.
ठीक आहे, पहिले सहा महिने तुमच्या आस्थापनाचा काय कार्यक्रम असेल त्यात होईल.
एक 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 गोष्ट एक गोष्ट लक्षात घ्या की याच्यात वेळ वेळ झाला का, तर हो, बिनदिक्कत झाला आहे.
हा,
म्हणजे त्याच्यात मी हजार हजार एक्सप्लेनेशन दिले ना तरी पण हे काम करा.
अहो तुम्ही आम्ही उपोषणाचं पत्र देत नव्हतो, अजून बी चालू होत नव्हतं काम.
थांब थांब थांब, आबा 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 ऐकून घे, ऐकून घे. हा बोला.
मी मी हजार एक्सप्लेनेशन दिले ना तरी पण तुमच्या कामाला वेळ झाला आहे का, तर हो झाला आहे. सगळे एक्सप्लेनेशन बाजूला, पण तरी पण वेळ झाला आहे, बरोबर. आता वेळ झाल्यावर आता वेळ का झाला त्याची वेगळी कारणं आहेत, पण किती काहीही कारण असू द्या, पण तरी पण वेळ झाला आहे.
ठीक आहे, काय असेल ते.
आता वेळ झाला, वेळ झाल्यावरही आता आम्ही सुरू केलं आहे काम, बरोबर.
मग आता आता तुम्हाला मी विचारतो, एखाद्या गोष्टीला जास्त वेळ झाला तर आपण काय करतो?
हां, आता हं, हं.
प्रायोरिटी देतो, वॉर फुटिंगवर काम करतो आणि ते काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो.
हो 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 बरोबर. आता
असं जर तुमच्याकडनं झालं तर दहा दिवसात काम होते साहेब हे लाईटचं.
असाच असाच प्रयत्न चालू आहे,
कशाला चार महिने लागतात त्याला?
मग चालू असेल तर मग तसं सांगा ना आम्हाला.
असाच असाच प्रयत्न झाला म्हणजे
हा, तुम्हाला वरिष्ठांकडनं जर अडचण येत असेल येऊ दे त्यांना, आम्ही त्यांच्याशी बोलतो इथं. तुम्ही तरी काय अडचण देता आमच्यासाठी?
नाही नाही मा
त्यांना येऊ द्या, त्यांना बोलतो आम्ही.
प्रयत्न तोच चालू आहे का हे काम की आमच्याकडून जेवढ्या लवकर शक्य होईल ना तेवढ्या लवकर आम्ही पूर्ण करून देतो.
ठीक आहे साहेब, तुम्ही तुम्ही सरळ लिहून देताय परवानग्याची अडचण असेल तर, जर अडचण नाही झाली तर तीन चार महिन्यात,
फक्त फक्त ऐका ना, नाही हे बघा, हे बघा,
तुम्ही जबाबदारी स्वीकारायला तयारच नाही म्हणा त्यातलं.
आणि अडचण आहे तर निश्चितच चार पेक्षा पुढे आहे.
नाही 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 कसली जबाबदारी, काम करून घ्यायचं.
म्हणजे तुम्ही जबाबदारी स्वीकारायला तयार नाही म्हणा त्यातलं.
आम्ही सुरू केलं, लेखी देतोय की आम्ही हे पूर्ण करून देतोय.
साहेब हे नाही नाही तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे.
आता ही जबाबदारी नाही तर काय. हां
सदर कामाची व्याप्ती जास्त असल्या कारणाने काम अत्यंत जिकरीचे जिकरीचे असेल.
हां आता लोक हम्म
सदर काम करण्याकरता लागणाऱ्या विविध शासकीय परवानग्या जसे की राष्ट्रीय महामार्ग, तांत्रिक जटिलता, ह्या परवानग्या घ्यायच्यात तुम्हाला अजून सव्वा दोन वर्षात.
हां आता हम्म हे बघा, ऐका आता.
ठीक आहे, असू दे.
हम्म
शेतकऱ्यांची अडवणूक लक्षात घेता सदर काम सकारात्मक पद्धतीने लवकरात लवकर तीन चार महिने सदरचे काम पूर्ण पूर्णत्वास नेस.
राष्ट्रीय महामार्गाची परवानगी घेतलेली नाही का? म्हणजे तुम्ही परवानगी पुन्हा परवानगी भेटली नाही, पत्रव्यवहार आम्ही ऑफिसला केलाय, शेतकरी आडवा आली, पुन्हा कारण सांगणारच आहेत ना तुम्ही.
तो जर जर अडचण आली तेव्हाच घेऊ. असा असा असाच सर्वे आहे ना, हा सर्वे तीनदा बदलला आम्ही, बरोबर आहे. आता टाकताना समजा एखाद्या शेतकऱ्याची अडचण,
कधीपासून कधीपासून तीनदा बदलला?
हे मागच्या तीन महिन्यात.
तीन महिन्यात.
हो,
बरं, ठीक आहे.
मग आता शेवटचा जो सर्वे आहे ना रिव्हर्स सुरू केला आहे, हे तुम्हाला माहिती आहे, कारखान्याकडनं सुरू केलं आहे आपण ऑलरेडी काम.
बर, काय झालं साहेब माहिती का, तुमच्याशी आम्ही बऱ्याच वेळा बोललो, बऱ्याच वेळा आलो, भेटलो, तुमच्या आधीचे साहेब होते त्यांना भेटलो, पण ती तुमची जी नंतर नंतरची जी उत्तर आली ना, आमचा विश्वास उडला.
हम्म.
स्पष्ट सांगतो, खरंच विश्वास उडला. तुम्हाला काम करायची इच्छा नाही असं आम्हाला जाणवलं.
साहेब, हा विषय हा विषय तुमच्याकडूनच आहे की निधी वळवला जाईल दुसरीकडे.
तुम्ही आमदार साहेबांनी फोन करून आमचे प्रतिनिधी भेटा येतात, सरपंच, गावचे सरपंच तुम्हाला भेटा येतात आणि तुम्ही त्यांना व्यवस्थित ट्रीट करत नाही, ह्याचा अर्थ काय म्हणायचं?
तरी सुद्धा तुम्ही बोलला
म्हणजे तुम्हाला केम गावची गरज नाही किंवा केमच्या ग्राहकांची गरज नाही. हे असं का होतंय?
वसुलीसाठी गरज आहे.
नाही हे
हे का होतंय असं? हा, ह्या गोष्टीला कंटाळून ही चर्चा ज्यावेळेस ग्रामसभेत झाली की आपल्याला ट्रीटमेंट काय दिली आणि तवा आंदोलनाचा विषय झाला.
त्यावेळेस आंदोलनाचा
आजपर्यंत आम्ही तुम्हाला कधी बोललो का आंदोलन करणार आहे? मग कधीतरी बोललो का? इतक्या वेळा भेटतोय आम्ही तुम्हाला.
नाही आता
तुम्ही प्रयत्न करावे, आमचा अजून काय गरज लागेल तर आम्ही येतो. आमचे सरपंच म्हणतात, नेते म्हणतात, तुम्ही वेगळेच उत्तर द्यायला मग आम्हाला नाविलाज झाला बघा.
नाही आता हे बघा, म्हणजे तुम्ही जे म्हणताय ना त्याच्यावरून माझ्याकडून काही कुठल्या तरी वागणुकीनं तुमचं अडचण झाली असं मला समजतंय आता, बरोबर?
तुमच्या वागणुकीचा नाही विषय चालला.
काय ऐका ना, ऐका, हो रिपीट
झालंय, झालंय तसं.
ऐका, तुमचा माझा बांध नाही, तुमची माझी भांडणं नाहीत.
सरपंचाला
तुम्ही त्या पदावर आहेत म्हणून आम्ही
तुम्ही आम्हाला बोलून काम केलं असतं तरी समाधान.
हा,
बोलतोय.
ऐका ना, तुमच्या तर हो तसं असा असा
उपकार्यकारी अभियंता पदावर आहेत म्हणून आम्ही तुम्हाला बोलतोय. अदरवाईज आमचा तुमचा काही वाद नाहीये.
तुमची अगोदरची भाषा आणि उपोषण पत्राची भाषा यात फरक आहे.
ऐका साहेब, निधी निधी वळवण्याची भाषा कोणाची होती? निधी वळवण्याची
लय
असं का बोलला बरं त्यावेळेस
बाबा हा निधी आम्ही
ताईट बोलत होता तुम्ही आधी.
की हा निधी मी दुसरीकडे वापरेन, सहा महिन्यात
दुसरीकडे वळवू.
हम्म भाषेत फरक
काम नाही झालं तर?
कोणता
म्हणजे
पडला लगेच.
मी
पर्यंत तुम्हाला काम
डिसेंबर
मी ते मी
आता मावा बोलायला लागला तुम्ही.
नाही झालं तर मी निधी वळवू शकतो.
थांबा हा
ऐका, त्यांचं उत्तर ऐका.
नाही मग आता मी काय बोलू सांगा,
बरं
का निधी वळेल?
म्हणजे तुमची माझ्याकडनं काय अपेक्षा हे सांगा आता.
बोला. हा,
म्हणजे ते झालं तेवढं
काम तुमच्याकडनं अपेक्षा
किती दिवसात काम होईल ते लिहून द्या.
तेवढंच ते ते तर दिलं
ते तीन चार महिन्यातल्या कामाचा नाही उपयोग.
नाही नाही, तसं नाही.
तुम्ही.
हा, तुम्हाला जर अडचण येत असेल वरच्या अधिकाऱ्याची, आम्ही त्यांच्याशी बोलतो.
दोन वर झाले.
नाही मी मी तर तुम्हाला तेच सांगतो.
खरंच हे चार चार महिने लागतंय का मला?
नाही लागत,
नाही नाही,
हो साहेब,
का खोटं लिहिता विनाकारण साहेब?
महिन्यात होत आहे काम.
कॉन्ट्रॅक्टरला फोन लावा, स्पीकर ऑन करा, किती दिवसात काम करतो विचारा.
चुकीचं का लिहिताय?
दुसऱ्या शंभर कामगार आहेत त्याच्याकडे.
विश्वास नाही
चुकीचं का लिहायचंय?
आठ दिवसाचं काम आहे त्या कॉन्ट्रॅक्टरचं, आठ
हा,
आठ दिवसात ऐका, थांबा की.
दिवसाचं काम आहे त्याचं.
ह्याची परवानगी घ्यायला
चार नका आठ
तुम्ही काय
लागेल, त्याची परवानगी घ्यायला थांबा,
दिवसाचं काम
एस सी साहेबांना बोलून घ्या.
एक एक जण विचारा, एक एक जण विचारा, एक
नाही, एक
एवढं गाव गोळा झालं, एस सी साहेबांना या म्हणा.
एक जण, एक एक जण विचारा. थांबा
आठ दिवसाचं काम आहे ते, आठ दिवसाचं.
साहेब, तुम्ही कॉन्ट्रॅक्टरला फोन लावा, स्पीकर
एस सी साहेबांना बोलवा.
हे आठ कोणता नाही तेही विचारतो.
ऑन करा आणि त्यांना विचारा किती दिवसात काम पूर्ण करू.
हे बघा, तुम्ही म्हणाल त्याला फोन लावू, फक्त आठ दिवसात कोण काम करतो एवढं फक्त सांगा मला.
असं आम्हाला कळतंय,
कॉन्ट्रॅक्टर
मग कोण म्हणतो?
दुसरं कोण बोलत नाही. आम्हाला तेच सांगतात की जर केलं त्यांना, त्या कॉन्ट्रॅक्टरची एवढी कॅपॅसिटी आहे की त्यानं जर काम केलं तर आठ ते दहा दिवसात काम होईल,
नाही नाही कोण कोण म्हणतो? हां
मोठे कॉन्ट्रॅक्टर आहेत बारामती,
असं तेच म्हणतात.
कॉन्ट्रॅक्टर मोठा आहे ना तो.
बारामती
बर
आम्ही तर कुठे काम करतोय साहेब?
कॉन्ट्रॅक्टर आहे.
बर मग मग तुमचं तुमचं तुम्हाला कॉन्ट्रॅक्टरशी बोलणं करायचं आहे.
साहित्यिक वाल्या
काही गरज नाही मला बोलायची
मग
नाही नाही तुम्ही काम
कॉन्ट्रॅक्टर,
आता काय हे
करायचंय साहेब.
तुमच्याकडे काम, आम्हाला
हे जे
आमचं कामच नाही त्याला बोलायचं.
कॉन्ट्रॅक्टरशी काय देणं घेणं नाही, फक्त कामाशी मतलब आहे
दोन वर्ष कसं
आमचं थोडंच ऐकतो
आम्हाला.
करायला काय जागे बंद आहे कुणाला माहिती यांच्या कॉन्ट्रॅक्टर.
आम्हाला फक्त कामाशी मतलब आहे.
थांबा थांबा
वरिष्ठांशी बोला तुम्ही.
तुम्ही काय करा, एवढं गाव गोळा झालंय, एस सी साहेबांना बोलवा.
बोला. ठीक आहे.
तिथं गाव बंद करून इथं आल्यात असं एस सी साहेबांना बोलवा.
लाईन टाकायचं काम चालू केलंय, मी पुन्हा ते यांच्याशी बोलू, तुमच्याशी बोलू.
बोला, त्यांच्याशी बोला.
लाईन अच्छा.
दादा, लाईन टाकायचं काम आपण चालू केलं. लाईन
सायदीपवाले कॉन्ट्रॅक्टर इथंच आहेत वाटतं.
लाईन लाईन टाकायचं काम चालू आहे.
एक मिनिट, एक मिनिट, शांत राहा.
म्हणजे आता सुरुवात ही लाईन आपण
काय खरं तर ऍक्च्युअली संबंधच नाही आपला कॉन्ट्रॅक्टरशी काय.
ते किती त्यांच्याकडून शब्द घेतील तसं त्याला पत्र देतील कॉन्ट्रॅक्टरला, तुमच्या तुमच्या कारवाई करा, आम्हाला काम आमचं आम्हाला समाधान करा.
सिंगल सबस्टेशनच्या मागच्या माझ्या शेतात तेव्हा आम्ही पोल टाकायचा प्रयत्न केला होता, तेव्हा त्या शेतकऱ्याने मागच्या पंधरा ऑगस्टची शेती मातीच्या अंगावर घालेल म्हणून
कॉन्ट्रॅक्टर कारवाई करायची, किती दिवसात काम करून त्याचं काम आहे.
कॉन्ट्रॅक्टर
मुख्यमंत्र्यांनी आलं, त्याचं त्याचं आम्ही काम बंद केलं. नंतर आपण ते फ्रीजिंग केलं. त्याला काय म्हणतो आपण, डबल सर्किट लाईन. एका एका फिडरवर दोन लाईन करायच्या.
दहा पोल म्हणलं दीडशे पोल तर ते पंधरा दिवस लय झालं.
म्हणजे आपण शेतकऱ्या शेतकऱ्याचंही पाहायला पाहिजे. एका शेत प्रत्येक शेतकऱ्याच्या हातात वारंवार पोल टाकणे तेही बरोबर नाही, त्याचंही म्हणणं समजून घ्यायचं. आपण एका एका पोलवर डबल सर्किट आहे, याचं मग मंजुरी करायला ना पुन्हा फ्रीजिंगसाठी पाठवायला लागतं, दोन
हो, ते कॉन्ट्रॅक्टर.
साहेब, आता मला सांगा, त्यांनी नमूद केलंय पत्रामध्ये आम्हाला फाट म्हणलं, आम्ही तुम्हाला म्हणलोच होतो नाही परवानगी मिळाली नाही, ह्याची परवानगी मिळाली नाही, शेतकऱ्यांना आडवं घातलं, कामात अडवलं, त्यामुळे उशीर झाला, कारण सांगणार हो नंतर ते.
वर्ष त्याच्यात ते प्रशासकीय वेळ जातो, ते त्याचा वेळ जातो. तिथून तिथून डबल सर्किट मंजूर होऊन आली. आता आपण काम चालू करायचं, याच्यात दोनदा सर्वे केला, त्याच्यात थोडासा वेळ गेला, मान्य आहे, आमची चुकी आहे.
शंभर टक्के पळवाटाचा मुद्दा टाकला त्यांनी ती परवानगी.
आता आपण.
भोईर साहेब आणि ज्युनियर इंजिनियर लडकत साहेब दोघं आलते. त्यांनी आपल्याला पत्र असं दिलंय की वरील विषयास अनुसरून कळण्यात येते की केम सबस्टेशनसाठी स्वतंत्र बे व नवीन लाईन मंजूर मंजूर असूनही काम न झाल्यामुळे आपण आमरण उपोषणास आंदोलन केले आहे. या संदर्भात आपण्यात आपणास कळवण्यात येते की केम सबस्टेशनसाठी स्वतंत्र line R D S S योजनेअंतर्गत टाकण्याचे काम दिनांक वीस सहा दोन हजार पंचवीस पासून सुरू झालेले असून सदर कामाची व्याप्ती जास्त असल्याकारणाने काम अत्यंत जिकिरीचे असले. सदर काम करण्याकरता लागणाऱ्या विविध शासकीय परवानग्या जसे की राष्ट्रीय महामार्ग, तांत्रिक जटिलता व शेतकऱ्यांची अडवणूक लक्षात घेता सदरचे काम आता सकारात्मक पद्धतीने सुरू असून लवकरात लवकर अंदाजित तीन ते चार महिने सदरचे काम पूर्णत्वास नेण्याचा प्रयत्नशील आहोत. तसेच केम सबस्टेशनसाठी स्वतंत्र बेसाठी मागणी वरिष्ठ कार्यालयास केली असून वरिष्ठ कार्यालयाने देखील स्वतंत्र बे मिळवण्याची मागणी केली आहे. या पत्राद्वारे आपणास आश्वासित करण्यात येते की आपल्या मागणीबाबत महावितरण जेऊर सकारात्मक असून तेहतीस के व्ही ए लाईनचे काम करून घेण्यासाठी प्रयत्नशील आहोत. तेव्हा सुरू केलेल्या कामाची नोंद घेऊन आपण आपले आंदोलन त्वरित मागे घ्यावे अशी महावितरण मागे घेऊन महावितरणला सहकार्य करावे. त्यांचं पत्र आहे. त्यांचं म्हणणं आहे की जर कोण आडवं नाही आलं तर चार महिन्यात. अजून ह्यांनी महामार्गाच्या परवानग्या घेतलेल्या दिसत नाहीत ह्यांच्या पत्रावरून. हे म्हणतायत की शासकीय परवानग्या, मग सव्वा दोन वर्ष काय केलं? आता तुम्ही आम्ही आंदोलन करताना महावितरणची परवानगी आठवली का? त्यावेळेस नाही आठवली का? आणि दुसरी गोष्ट, शेतकऱ्यांनी जर अडवणूक केली तर चार, नाही केली तर चार महिन्यात, अडवणूक केली तर म्हणजे ही पत्र काय अर्थ आहे का ह्याला?
निधी माघारी जातोय.
ह्यांचं म्हणणं ऐकायचं का आपण आता? आता काय करायचं ह्याच्यावर आपण?
अहो, कंटिन्यू चालू.
वरिष्ठ जोपर्यंत ठोस भूमिका घेत नाहीत,
वरिष्ठांना येऊन काय निवेदन देत नाही तोपर्यंत आता ह्यांच्या बोलण्यावर काय विश्वास ठेवण्यासारखं वाटेना मला.
ठोस भूमिका घेत नाही तोपर्यंत आपण कुठलाही रस्ता अडवू आपण.
बघू दोन दिवस, अजून दोन दिवस वाट बघू, आपल्या संयमाचा किती अंत पाहतेत बघू. शेवटी काय आमरण उपोषण तर म्हणतोयच, मारायचं नाही तर मारायचं, बघू काहीतरी करू पुन्हा.
दोन नाही तीन दिवस लागू दे, पण एसी आल्याशिवाय उठायचं नाही.
एक तासामध्ये जर निर्णय नाही लागला तर रस्त्यावर सगळ्यांनी झोपायचं.
नाही नाही हो काय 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 काय
रस्ता नाही, आपलं उपोषण आहे तोच.
संदीप साहेब, संदीप मालक, आपलं उपोषण आहे त्याप्रमाणे चालू, आपल्या रुटीन
हा, उपोषणचा इशारा दिला आपण.
ह्यांना जागेत ना उपोषणाला काय फरक पडतो ह्यांना?
नाही येऊ द्या, पुन्हा अजून अजून सेपरेट आंदोलन करू आपण.
त्यातनं झालं सक्सेस तर आपण पुढचा पर्याय निवडू तो.
येऊ द्या वरच्या वरिष्ठ अधिकारी येऊ द्या, त्यांनी काय म्हणतात बघूया, मग बघू. हा अजून चार आठ दिवसात लगेच उपोषण दुसरं पत्र देऊ.
म्हणतात एस सी साहेब आज कुठं कार्यक्रमाला गेले, उद्या येतील.
थांबू ना चार आठ दिवस थांबू आपण त्यांच्यासाठी, काय बसू काय त्याला.
हा.
म्हणजे ह्याच्यावरून यांना फक्त वेळ काढूपणा चाललाय असा प्रकार दिसतोय.
वेळ काढू पण आहे, वेळ काढू वेळ काढू पण आहे. शेतकऱ्याची कारण देणार आहे.
तीन तारखेला दिलेलं आहे त्यांना पत्र, काम चालू झालं वीस तारखेला.